सो आता आपण जाणून घेतलं की स्क्रीन म्हणजे काय. तर आता आपण स्क्रीन पुढे दोन वर्षापर्यंत तर आपण स्क्रीन दाखवायची नाही असं सांगतोय. त्याचबरोबर दोन ते सहा वर्षापर्यंत जागतिक आरोग्य संघटना सांगते की तुम्ही हाफ अन आवर त्या ते पण useful content and with the parent supervision आणि फेस टाईम मोर या पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. आणि तिथनं पुढे one hour under supervision with the good content, म्हणजे तुम्ही टीव्हीवर काय बघताय. आता आपला समज काय होतो, मॅडम अर्धा तास बघू शकतो ना, म्हणजे मग आपण कार्टून दाखवायचं, काहीतरी व्हिडिओ गेम दाखवायचा, असं नाही. त्यातनं तो शिकतो काय आहे ते अर्थपूर्ण कंटेंट असलेलं तुम्ही दाखवायला पाहिजे. तर हे साधारण ढोबळ क्रायटेरिया आपण जागतिक आरोग्य संघटनेने, even American Academy of Pediatrics आणि इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स हे आपल्याला सजेस्ट करत असतं. पण आपण सोयीस्कररित्या ते डावलवून मुलांना पाहिजे तेवढा वेळ मोबाईल बघायला देतो. आता याचे मेंदूवर दुष्परिणाम काय होतात जाणून घेऊया.